ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Yuvasena Ambernath उपशहर अधिकारी तथा युवा नेतृत्व यश लाजवंती अजय जाधव यांच्या माध्यमातून अंबरनाथ शहरातील अनेक ठिकाणी लावण्यात आलेल्या वाढीव अनधिकृत होर्डिंग्स हटवण्याबाबत तसेच या अनधिकृत होर्डिंग्स संबंधित ठेकेदारांवर त्वरित कारवाई करून त्यांचा परवाना रद्द करण्यासंदर्भात अंबरनाथ नगर परिषद मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांना लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी युवासेना पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच अंबरनाथ नगरपालिका हद्दीतील अनेक रस्त्याच्या मध्यभागी तसेच नागरिकांना होणाऱ्या अडचणी ठिकाणी लावण्यात आलेल्या अनधिकृत वाढीव होर्डिंग्स हटवण्यात याव्यात, कारण काही दिवसांपूर्वी घाटकोपर येथे अनधिकृत होर्डिंग्स संदर्भात घडलेली घटना आपल्या अंबरनाथ शहरात घडू नये तसेच प्राणहानी होऊ नये म्हणून लोकनेते स्वर्गीय अजय नामदेव जाधव यांचे चिरंजीव युवासेना अंबरनाथ उपशहर अधिकारी तथा युवा नेतृत्व यश लाजवंती अजय जाधव यांनी अंबरनाथ नगरपालिका मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांच्याशी चर्चा केली असता शहरातील अनेक ठिकाणी लावण्यात आलेल्या अनधिकृत होर्डिंग्स हटवण्याबाबत तसेच या अनधिकृत होर्डिंग्स ठेकेदारावर त्वरित कारवाई व्हावी याकरिता लेखी निवेदन देण्यात आले. तसेच येत्या काही दिवसात शहरातील अनधिकृत होर्डिंग्सवर व संबंधित ठेकेदारांवर कायदेशीररित्या कार्यवाही करावी आणि ठेकेदाराचा परवाना रद्द करावा. असे न झाल्यास अंबरनाथ शहरातील युवासेना कार्यकर्ते, पदाधिकारी यांना घेऊन अंबरनाथ नगरपालिका मुख्य प्रवेशद्वारासमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा युवासेना अंबरनाथ उपशहर अधिकारी यश अजय जाधव यांनी दिला. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
अंबरनाथ युवा अध्यक्ष, युवा सेना. अंबरनाथमध्ये ते बेकायदेशीर होल्डिंग्स आहेत, ज्या ठेकेदाराला या होल्डिंगचे टेंडर दिलं गेलेलं आहे, त्या ठेकेदाराने जे होल्डिंग्स रस्त्याच्या फुटपाथवर आणलेलं आहे, म्हणजे त्या लोकांना चालायचा त्रास होतो. प्लस अंबरनाथमध्ये जे ट्रॅफिकचे जे विषय आहे, तो कोंडी रस्ता म्हणजे कोंडी, ट्रॅफिक कोंडी होती, त्याच्याने अंबरनाथकरांना फार त्रास होतोय. अंबरनाथमध्ये शिवाजी चौक येथील, अंबरनाथमध्ये पालेगावच्या इकडील, अंबरनाथमध्ये फॉरेस्ट नाकाच्या इकडील जे बेकायदेशीर विजेवाल्यांचे होल्डिंग लावलेले आहेत, ते होल्डिंगचे जे ओव्हर साईज आहे, त्यांचे साईज पण ओव्हर साईज आहे. शासनाच्या नियमाचं उल्लंघन करून त्यांनी ओव्हर साईज केलेलं आहे. जे रस्त्याच्या फुटपाथवर त्यांनी जे होल्डिंग आणलेले आहे, ते त्याच्याने अंबरनाथच्या नागरिकांना किंवा धोका होऊ शकतो. घाटकोपरमध्ये जे प्रकरण झालेलं आहे ते अंबरनाथमध्ये परत परत होऊ नये, तसं अंबरनाथ मुख्याधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की जे विजयवाल्याचे जेवढे होल्डिंग आहेत त्या होल्डिंगचं सगळ्या माहिती का आम्हाला द्यावी अशी विनंती आहे. प्लस जे होल्डिंगचे ओव्हर साईज आहेत, जे त्या लोकांनी 10 बाय 25, 10 बाय 30 जे नियमांचे उल्लंघन करून जे मोठे मोठे साईज केलेले आहेत, ते होल्डिंग रस्त्यावर जे फुटपाथवर आलेले, लोकांना जे त्रास होतोय, लोकांना मध्ये मध्ये तर लोकांच्या रस्त्याच्या मध्ये जे होल्डिंग येतात ते प्लस त्या होल्डिंग लोकांचा त्रास होऊन प्लस जे ट्रॅफिक जमा होती अंबरनाथमध्ये त्याचा त्रास हा नागरिकांना होतो अंबरनाथच्या. हा त्रास अंबरनाथच्या नागरिकांना ना होऊ म्हणून अंबरनाथच्या मुख्याधिकारी अभिषेक पारकर साहेबांना एक पत्र दिलेलं आहे. प्लस अंबरनाथ शिवाजी चौकमध्ये एक मोठा होल्डिंग आहे 10 बाय 30चा. त्या होल्डिंगच्या खाली फेरीवाले बसतात. त्याच्यामुळे अंबरनाथ ईस्टमध्ये जो वाहन कोंडी होती, पुन्हा याच्यामध्ये जे वाहन कोंडी ट्रॅफिक होती, लोकांना त्रास, ते स्टेशन परिसर बाजूला आहे, त्यामध्ये फार त्रास होतो. आणि जे होल्डिंग आहे ते अनधिकृत आहे, ती साईज मोठी आहे, ते सगळ्या माहिती आम्ही तुम्हाला देतो. लवकरात लवकर माननीय मुख्याधिकाऱ्यांनी ते सगळ्या होल्डिंगची सगळ्या मुख्याधिकाऱ्यांनी सगळ्या अनधिकृत होल्डिंग आहेत तर लवकरात लवकर त्याची कारवाई करावे. अन्यथा जर ती कारवाई केली नाही तर मी यश अजय जाधव, माननीय अजय नामदेव जाधव यांचा पुत्र व आमची सगळी टीम माननीय अंबरनाथ नगरपालिकेच्या खाली आम्ही उपोषणाला बसू, हा आम्ही साहेबांना, मुख्याधिकारी साहेबांना इशारा देतो. जय भीम.
मेरा नाम देवदत्त रामबाबू सरोदे. सबसे पहले तो मैं हमारे लोक नेता अजय जी नामदेव जाधव, उनका आज जन्मदिन है, उस जन्मदिन के मैं उनको विनम्र अभिवादन करता हूँ. आज जो अंबरनाथ शहर में अनधिकृत होर्डिंग्स लगे हैं, इतनी तादाद पे लगे हैं कि पूछो मत. यहाँ पे वो फुटपाथ पे है, रोड पे आए हैं, उसकी वजह से लोगों को आने जाने के लिए बहुत सारी तकलीफ हो रही है. अंबरनाथ शहर में ईस्ट में इतनी बड़ी होल्डिंग्स है नहीं. अगर कुछ बारिश के टाइम समझो या कुछ हवा चलती है तो होर्डिंग्स पूरी तरह हिलती है, उसके नीचे फेरी वाले बैठते हैं, रिक्शा रहते हैं. अगर कुछ दुर्घटना घटती है, जिसके घाटकोपर में अभी घटी है, तो मैं कहता हूँ ये दुर्घटना ना घटे इसके लिए हम मुख्य अधिकारी अंबरनाथ शहर के उनको एक निवेदन दिया है कि जितने भी अनधिकृत होर्डिंग्स है वो जल्द से जल्द हटाए जाए, अन्यथा हम अंबरनाथ शहर नगर पालिका के नीचे यहाँ पे अनशन के लिए बैठेंगे. जब तक वो होर्डिंग्स हटेंगे नहीं तब तक हम अनशन से उठेंगे नहीं. ये हमारा अंबरनाथ नगर पालिका के मुख्य अधिकारी को इशारा है. धन्यवाद. जय हिंद.